विद्यालयाचा सर्व स्टाफ, माझ्या विद्यार्थिनी यांना आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिनाच्या मराठी राजभाषा गौरव दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उठ उठ सह्याद्री घुमवीत बोल मराठी खडे, समतेचे हे तुफान उठले उठले सागरकडे. हीच मराठी जिच्या मुखाने वदली ज्ञानेश्वरी, शिवबाने तलवार घासली याच मराठीवरी. हिच्या स्वागतासाठी झडले चौ तोफांचे चौघडे, उठ उठ सह्याद्री घुमवित बोल मराठी खडे. टिळक गोखले फुले रानडे आगरकर वैखरी, स्वातंत्र्याच्या पाच मशाली जळती वेदीवरी. या ज्योतीवर दीप पेटवा चला भविष्याकडे, उठ उठ सह्याद्री घुमवीत बोल मराठीकडे. स्वतंत्रतेचा मंत्र जयांना गर्भामध्ये मिळे, तेच मराठे आम्ही आम्ही सह्याद्रीचे सुळे. स्वराज्यातून पुढे चला रे चला सुराज्याकडे, दर्याच्या भरतीच्या लाटा महाराष्ट्र अंगणा. कंकण नादा भिवनी तयांच्या शत्रू सोडिती रणा. वीज माळुनी वेलीवरती त्याही घुसल्या पुढे, उठ उठ सह्याद्री घुमवित बोल मराठीकडे. उठ खेडूता पुन्हा एकदा झाडून या गोंगडी, उठ मजुरा पुन्हा मारण्या आघाडीवर उडी. एकजूट ही पाहून पडतील अन्यायाला तडे, उठ उठ सह्याद्री घुमवित बोल मराठीकडे. या मराठीची दैवी देणगी आणि भाग्य आणि पुण्य आपल्याला लाभलं. ज्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो त्या महाराष्ट्राचे स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठीला ज्यांनी अगदी शिखरावरती नेऊन ठेवले ते संत महात्मे ज्ञानेश्वर, तुकाराम, संत नामदेव ह्या सर्वांनी अगदी मराठीची गोडी पूर्ण साता समुद्र समुद्राच्या पलीकडे पोहोचवली. आणि खरं तर वि वा शिरवाडकर साहित्य क्षेत्रामधील अत्युच्च पुरस्कार म्हणजेच ज्ञानपीठ पुरस्कार ज्यांना मिळाला, त्यांनी कविता, कथा, कादंबऱ्या, मराठीचं जे साहित्य लेखन केलं ते अति उत्कृष्टपणे केलं आणि त्यामुळंच त्यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार. आणि जनतेनं म्हणजेच मगाशी एक्सप्लेनेशन जे सांगितलं की त्यांना कुसुमाग्रज ही पदवी आपण टोपण नावानं का ओळखतो, तर कुसुमाग्रजांचं एक साहित्यिक कलाकृती अजरामर ठरल्या, त्यापैकी एक नटसम्राट. आणि मुलींनो, मराठी भाषा जी आहे, अभिजात मराठीच्या ज्या पाऊल खुणा आहेत त्या यादव काळात मराठीला राजभाषेचा दर्जा प्राप्त झाला आणि या राजभाषेचा विकास करण्याचे कार्य महानुभाव पंथातील अनेकांनी केले. त्यांच्या साहित्याचा वारसा संत ज्ञानेश्वरांनी पुढे नेला. संत नामदेव, संत तुकाराम, महाराजांच्या रचनांनी भक्तीची परंपरा जनसामान्यापर्यंत पाझरवण्याचे काम केले. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस त्यामुळे आपण मराठी राजभाषा गौरव दिन म्हणून साजरा करतोय. मराठी ही अनेक स्थित्यंतरे आणि उत्क्रांतीनंतर तयार झालेली समृद्ध अशी भाषा आहे. मराठी भाषेची उत्पत्ती प्राकृतात असल्याने सर्वांनाच माहीत आहे. प्राकृत भाषेत लिहिता लिहिला गेलेला नाथा सप्तषष्टी हा आद्य ग्रंथ आणि यातील भाषा ही अस्सल महाराष्ट्राची गोदावरी खोऱ्यातील आहे. महाराष्ट्र प्रदेशावर साडेचारशे वर्ष राज्य करणाऱ्या सातवाहन कुलातील राजा हाल याने हा ग्रंथ लिहिला. मराठीतील पहिला शिलालेख कर्नाटकातील श्रवणबेळगोळ येथील श्री चावुंडराजे करविले आणि श्री गंगराये सुत्ताले करविले हा आहे. तर रायगड जिल्ह्यातील अलिबाग जवळ आक्षी येथे सापडलेला शिलालेख मराठीतील पहिला शिलालेख असल्याने असल्याचे म्हटले आहे. एकूणच आपल्याला बाराव्या शतकात महानुभाव पंथ उदयास आला आणि या पंथाने मार्गदर्शन करण्यासाठी साहित्याची निर्मिती केली. या साहित्यातूनच आधुनिक मराठीला आकार मिळत गेला. यानंतरच्या काळात वारकरी संप्रदायाने मराठी अधिक समृद्ध केली. महानुभाव संप्रदायाने महाराष्ट्राला दिलेला अनेक देणग्यांपैकी एक म्हणजे समृद्ध साहित्य. पंथीयांच्या या साहित्यामध्ये सर्वप्रथम उल्लेख करावा लागेल असा ग्रंथ म्हणजे स्थानपोथी. चक्रधर स्वामींनी महाराष्ट्रात ज्या ठिकाणी भ्रमण केले त्याची भौगोलिक माहिती देणारा ग्रंथ म्हणजे स्थानपोथी. यादवकालीन महाराष्ट्र समजून घेताना स्थानपोथीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. एकूणच या ग्रंथाच्या माध्यमातून आपल्याला यादव काळातील महाराष्ट्राचा भूगोल, संस्कृती, जीवन पद्धती, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, व्यवहार, प्रशासन, घरबांधणी, व्यापार व व्यवसाय याविषयी सविस्तर माहिती मिळेल. मुलींना खरं तर मराठी भाषा अतिशय उत्कृष्ट भाषा आहे आणि आज त्यामुळं अगदी आपल्या देशातच नव्हे परदेशात सुद्धा मराठी अभिमानानं बोलली जाते. महाराष्ट्र राज्यानं एक असामान्य निर्णय म्हणजेच मातृभाषेतून शिक्षण म्हणजे मराठीतून शिक्षण शेवटपर्यंत आपण घेऊ शकतो हा निर्णय जारी केलेला आहे. खरं तर मदर टंग किंवा आपली जी मराठी मातृभाषा जी आहे त्याच्यामधून आपण ज्यावेळेला शिक्षण घेतो त्यावेळेला आपल्या ज्या संकल्पना आहेत त्या अतिशय क्लिअर होतात किंवा स्पष्ट होतात. आणि ज्या वेळेला आपल्या संकल्पना स्पष्ट होतात त्यावेळेला आपल्याला अंडरस्टँडिंग म्हणजे समजून घेण्याची आपली जी कप लेवल आहे, कपॅसिटी आहे किंवा समजून घेण्याचं आपलं कसब जे आहे ते अतिशय पारंगत होतो आपण त्यामध्ये. म्हणून मातृभाषेतून शिक्षणाला फार महत्त्व आलेलं आहे. आणि मराठी ही अभिमानानं बोलली जाणारी भाषा जी आहे, आपण आता बोलतोय, सार्थ अभिमान असणं मराठी भाषेबद्दल हे गरजेचं आहे. आणि त्यामुळंच आपल्याला असं म्हणावं लागेल, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. मराठी म्हणजे गोडवा, मराठी म्हणजे प्रेम, मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी आणि मराठी म्हणजे महाराष्ट्र. आणि मराठीला माय मानणाऱ्या सर्वांना आजच्या दिवशी मी शुभेच्छा व्यक्त करते. आणि परिस्पर्शापरी असे कीर्तिवंत आमची माय मराठी, अंगाई लावणी आणि पोवाड्यातही शोभते आमची माय मराठी. संस्कृत आणि संस्कृतीच्या उदरात बसे आमची माय मराठी. नानाविध शिलेदारांच्या यशोगाथेतही आमची माय मराठी, आमची माय मराठी. धन्यवाद. आजच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या विद्यालयातील अनेक विद्यार्थिनींनी जे पोवाडे असतील, शब्दकोडी असतील, मराठी गीतं असतील, मराठी कविता असतील, त्याचबरोबर मराठी नाट्यीकरण असेल, सर्व प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम आज सादर केले. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आजचा कार्यक्रम आपण सर्वांनी साजरा केला, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.